लक्षात येते आपले कच्चे घर आपल्या गावामध्ये किती आहे, वीज जोडणी नसलेले घरं किती आहे, अल्पभूधारक शेतकरी किती आहे, अति अल्पभूधारक शेतकरी किती आहे, असे आपण घरं तिथं दाखवू शकतो. पायाभूत सुविधा जसं आपलं ग्रामपंचायत आहे आपली समजाची, अंगणवाडी आहे, PSC आहे, व्यायामशाळा आहे, बरोबर आहे. अशा बिल्डिंग आपण याच्यात दाखवलेल्या आहेत. आणि तर कलर वाईज जर दाखवल्या तर गावकऱ्यांना लवकर समजतात. ते वाचू शकते का कोणी? साक्षर निरक्षर सगळेजण असते गावात, प्रत्येकाला समजणार हे नाही 100%, म्हणून आपण कलरचा उपयोग करतोय. आता हे नकाशा बरोबर झालाय का फायनल असं वाटतंय का सगळ्या गावकऱ्यांना? नक्की
सूचीमध्ये टाका ना मॅडम, हात पंप टाका.
हा, हात पंप तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, एक हँड मारल्यानंतर पाणी येतं, कसं गावकर दाखवलं का हात पंप?
हातपंप
बस स्टँड जवळ असं गावाचं नावाचं बोर्ड लावायचं होतं.
हे राहिले सोसायटी तलाठी एवढे एवढे काढले तिकडं.
जशी आता जी परिस्थिती आपली इथं आहे हीच परिस्थिती आपल्या गाव लेवलला सुद्धा होणार आहेत. गावात सुद्धा हीच कंडिशन असणार आहे. आपण लोक तर गोळा करतो, 10 मिनिटं लोक थांबतील आपल्यापाशी. आता सूर्यप्रकाश पडत आहे, लोक तापत आहे, तिथे तापणार आहे ना, अर्धे लोक गायब होणार आहे. 100तून 50%, 25%, 10-10% गायब होणार आहे.
हातपंप करा, प्रशासकीय कार्यालय
जसे आपण इकडे तिकडे जाऊन बसलो.
ते सगळे जेवढे आहे ते.